गेल्या 29 तारखेला शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड या नतभ्रष्ट माणसाने जणू काही हिंदू समाजाला डावचण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. फक्त एक फोकसबाजी म्हणून आणि आपलं नाव कसं चर्चेत राहील हे विधान वेळोवेळी तो हिंदू समाजाचं आपलं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र यांचाही गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी अपमान केलेला होता. तरी या 29 तारखेला जे काही वाल्मिकी कराड जो अपराधी असेल त्याचा एक थेट महर्षी वाल्मिकींशी संबंध काही येत नाही, परंतु या नतभ्रष्ट माणसाने संपूर्ण या सनातन धर्माचा अपमान केलेला आहे. तर नुसता सनातन धर्माचा अपमान नव्हे तर पूर्ण या हिंदू राष्ट्राचा अपमान आहे. आणि या देशात राहणारा हिंदू समाज अशा नतभ्रष्ट नेत्यांना कसा निवडून आणतो हेच कळत नाही. महर्षी वाल्मिकी हे कोळी समाजाचे आराध्य दैवत आहे आणि या आराध्य दैवताचा अपमान आम्ही सहन करूच शकत नाही. म्हणून आज रोजी आम्ही आमच्या शिरपूर तालुका आणि शिरपूर शहराच्या वतीनं शिरपूर प्रांत अधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आणि या निवेदनात म्हटलेलं आहे की आमचं समाजाचं आराध्य दैवत महर्षी वाल्मिकींचा एकेरी नावाने या नतभ्रष्ट माणसाने अवाच्य भाषेत उल्लेख केलेला आहे. एका साधारण अमानुसाची आणि दैवी आम्ही ज्यांना भगवान मानतो या माणसाची तुलना कधीच होऊ शकत नाही आणि तुलना करण्याचं कारणही नाही. कारण प्रभू रामचंद्रांचा जो माणूस जन्माच्या अगोदरच रामायण लिहून ठेवतो आणि या सनातन धर्माला एक ग्रंथ लिहून जातो अशा माणसाचा अपमान केलेला आहे. म्हणून आम्ही आमच्या समाजाच्या वतीनं आणि हिंदू धर्माच्या वतीनं या माणसावर रीतसर शासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी करतोय. आणि याच्यापुढं शासनाने असा एक कायदा अंमलात आणावा की जेणेकरून आपल्या या हिंदू धर्माबद्दल आणि या हिंदू राष्ट्राबद्दल जर कोणी असा अपमानकारक शब्द काढत असेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई व्हावी आणि कठोर शिक्षा व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.